श्री स्वामी समर्थ. तर सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. तुळशी मातेला कोणत्या दिवशी पाणी घालू नये आणि का घालू नये या संबंधित आपण आज माहिती बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रोज सकाळी उठल्यावर अंघोळ करून तुळशीला जल अर्पण करून आपण तुळशीला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करतो. मात्र तुळशीला कोणत्या दिवशी पाणी घालू नये आणि का घालू नये याची माहिती आहे का तुम्हाला? भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय म्हणून तुळशीचं नाव घेतलं जातं. तुळशीचे अनेक आरोग्यदायी फायदेही आहेत. तुळशीला औषधी वनस्पती म्हणूनही पाहिलं जातं. घरोघरी अंगणात तुळस लावलेली पाहायला मिळते. दिवाळीत तुळशीचा विवाह केल्यावरच शुभकार्यांना सुरुवात होते. अशा या आरोग्यदायी तुळशीचे अनेक फायदे आपल्याला माहिती आहेत. एकादशीला तुळशीला देऊ नये पाणी. का देऊ नये पाणी? तर हिंदू पुराणानुसार एकादशीचा दिवस भगवान विष्णूंचा प्रिय दिवस मानला जातो. तुळशी मातेलाही हा दिवस खूप आवडतो, कारण देव उठणे म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशीचा विवाह शाळीग्रामशी झाला असे मानले जाते की एका दिवशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जल उपवास करते. इतकंच नाही तर या दिवशी तुळशीच्या रोपाला हातही लावू नये असे म्हणतात. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाचं पान तोडल्यास माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट होते आणि त्या व्यक्तीच्या धनाची आवक कमी होते. या दिवशी तुळशीला पाणी दिल्याने येते नकारात्मकता. तर का देऊ नये त्या दिवशी पाणी? तर हिंदू धर्मानुसार तुळशीची वनस्पती खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की तुळशीला रोज पाणी दिल्याने जीवनात सुख, समृद्धी, सकारात्मकता आणि आनंद येतो आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. मात्र तुळशीला पाणी रविवारी का घालू नये याच्या मागेही काही कारण असे मानले जाते. रविवारी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जळी उपवास करते, त्यामुळे रविवारी तुळशीला जल अर्पण करून तिचा निर्जळी उपवास सुटतो. त्यामुळे तुळशीचा उपवास अबाधित राहावा म्हणून रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एकादशीच्या दिवशी आणि रविवारी तुळशी मातेला पाणी घालू नये या संबंधित तुम्हाला माहिती सांगितली. का घालू नये? तर एकादशीच्या दिवशी आणि रविवारी तुळशी मातेचा निर्जळी उपवास असतो आणि त्या दिवशी तुळशी मातेचा उपवास अबाधित राहावा, तुटू नये, त्यामुळे आपण रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला पाणी घालायचं नाही. अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे की गुरुवारी सकाळी तुम्ही तुळशी मातेला जर कच्चं दूध वाहिलं तर धनाची खूप आवक होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभते असं म्हटलं जातं. तर नक्की ही एक उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या परीने थोड छोटीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे मी जे व्हिडिओज टाकते ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.